Amravati जिल्ह्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. हजारो हेक्टर शेती पिकांचे आणि गावकऱ्यांच्या घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी तिवसा तालुक्यातील गावांचा दौरा केला. खासदार वानखडे यांनी थेट शेती बांधावर जाऊन पावसामुळे झालेले नुकसान स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांचे पिके, घर आणि मालमत्ता उद्ध्वस्त झाली आहे. खासदार वानखडे यांनी नुकसानीची पाहणी करून शासन स्तरावरून तात्काळ भरपाई देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहे. गावकऱ्यांच्या वेदना समजून घेत त्यांना मदतीचा दिलासा देण्याचं आश्वासन खासदार बळवंत वानखडे यांनी दिलं आहे.
काल जो तिवसा तालुक्यात अतिवृष्टी झाली, ढगफुटी सदृश्य बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. मग तिवसा असेल, डेहणी, सिंदुर्जना बाजार, अनकवाडी इत्यादी ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे शेतीचे तसेच घराचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेती तर अक्षरशः अनेक हेक्टर पाण्याखाली गेलेली आहे. आजही पाणी त्या शेतीमध्ये थांबलेलं आहे. या संदर्भात मी तहसीलदार एस डी ओ सोबत बोलून त्या संदर्भात पंचनामे करण्याचे सूचना केल्या आणि प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि कुठलंही काम ही कुठलाही शेतकरी सुटला नाही पाहिजे या पद्धतीने मी त्यांच्यासोबत फोन दूरध्वनीद्वारे चर्चा केली. आणि आज जे शेतकऱ्याच्या खऱ्या अर्थानं पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे, तसेच शासनाला सुद्धा.